अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
कोणत्या साईडने काढू?
पकडलेला बिबट्या हा तुम्ही सांभाळायचा आहे. तुम्हाला संरक्षण संरक्षण दिलंय, तुम्ही बरेपर्यंत सांभाळा. आणि जर या गोष्टी नसेल करता येत तर फक्त एकच करा, बिबट्याला शेड्यूल 1 म्हणून काढा, त्याचं संरक्षण काढा. इथं आमचे बांधव रस्त्याला लावतील टवारा स्पेशल स्पेशल बिबट्या. हा, यावंच लागते. त्यामुळं एक गोष्ट आमची सगळ्यांची मागणी आहे, एकतर त्याचं संरक्षण काढा. बिबट्याला कसं मारायचं आम्हाला माहिती, आम्ही रानडुकर पण सोडलेलं नाही. तो संरक्षण रानडुकराला संरक्षण होतं, काढलं. आता दिवसा ढवळ्या आपण रानडुकर मारू शकतो. बिबट्याचं संरक्षण काढा, बिबट्याला खसवायचं आम्हाला माहिती. आणि जर नसेल काढता येत तर पकडलेला बिबट्या आमच्याकडे सोडू नका, तो आयुष्यभर सांभाळायची जबाबदारी फॉरेस्टने घ्या. प्रशासनानं त्यांची तेवढी कॅपॅसिटी वाढवा. आज शिरूरमध्ये 500 असतील तर आजूबाजूच्या 4-5 तालुक्यामध्ये 4-5 हजार बिबटे आहेत, तेवढी कॅपॅसिटी करा आणि सगळे बिबटे तिथे नेऊन ठेवा. अजून भरपूर गोष्टी याच्या संदर्भात आहेत, आपल्याला बोलता येतील. बरेचसे लोक इथे आलेले आहेत आणि आज फॉरेस्ट प्रशासनाचे लोक इथे येईपर्यंत एवढी मोठी घटना घडते, अजून वनमंत्र्यांनी दखल घेतली नाही या भागाची, अजून कुठल्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही या भागाची. आपल्याला कोण नागपूरचा एफओ तोही माहित नाही. त्यामुळे डीएफओ पर्यंत हा विषय मांडून होणार नाहीये. डीएफओच्या हातात काही नाहीये. इथे फॉरेस्ट खात्याचा नागपूरचा प्रमुख अधिकारी आणि त्याच्यानंतर राज्य शासनाचा एक मंत्री, वनमंत्री कोण असेल तो, किंवा केंद्र शासनाचे मंत्री, या सर्वांना या विभागामध्ये आल्याशिवाय आपलं आंदोलन थांबणार नाही. आणि त्यासाठी एकदा आपण इथे आलोय, एकदा आपण इथे आलोय म्हणून आंदोलन संपणार नाहीये. तर इथून पुढे ज्या ज्या वेळेस आपल्याला आंदोलन उभारण्याची वेळ येईल त्या त्या वेळेस आपण सगळ्यांनी आंदोलनासाठी या वेळ काढा. आपल्या पुढ्या सुरक्षित ठेवायच्या असतील तर आपल्याला आज वेळ द्यावा लागेल. यानंतर यानंतर मकरंद साबळे आपलं मनोगत व्यक्त करतील.
वाणी साहेब या आतमध्ये या. वाणी साहेबाला कुठं जाऊ दे? अहो, आतमध्ये या. हो, जागा द्या यांना. नाही ना, तिकडून जा, गावात पुढे जा.
नमस्कार. जांबूत परिसर आणि टाकळे आणि परिसर असेल आणि हा संपूर्ण पिंपरखेड बेट भाग असेल, या भागामध्ये जे बिबट्याची संख्या आहे या संख्येची आकडेवारी आतापर्यंत वन विभागाने खरी आतापर्यंत कुणालाच दिलेली नाहीये. कारण ज्या वेळेस बिबट्याची वीज होते 6 महिन्याला बिबट्या कमीत कमी 3 पिल्लं देतो. 2002 मध्ये बिबट्यांची संख्या 600 होती, आता 2025 उजाडले तर 600 अधिक आता तुम्ही 25चा हिसाब केला तर प्रत्येक मांजरीच्या पिल्लावानी बिबट्याची पिल्ल झालेली आहे. आणि एवढे मोठे कळप होत असताना शासनाने वाघ मारण्याला बंदी आहे. शासनाच्या नियमानुसार वाघाला मारता येत नाही, पण बिबट्या हा वाघाच्या कुळातील असल्यामुळे बिबट्याला मारण्याची परवानगी शासनाने त्वरित द्यावी. आणि वन विभागाचा हा गलथान कारभार, वन विभागाच्या आतापर्यंत आपल्या परिसरामध्ये जवळजवळ 7 जणांचे बळी घेतले. आतापर्यंत आपल्या परिसरामध्ये एकही मंत्री फिरकला नाही. आतापर्यंत वन मंत्री झोपला होता का? या ठिकाणचे फॉरेस्ट अधिकारी गब्बर झाले. फॉरेस्ट अधिकारी आपल्या समजा शेजारच्या शेत जमिनी आहे, शेत जमिनीतील थोडं थोडं मागे सरून घ्या बरं, पाठीमागचे थोडे थोडे मागे सरून घ्या. मग वन विभागाच्या गलथान कारभाराचा मी स्वतः पाहिलेला एक चार्ट रिपोर्ट आहे. कवठे गांधेवाडी येथे परमेश्वर बोटकर नावाच्या मुलावर हल्ला 2 वर्षापूर्वी झाला. स्वतः पोकळे डॉक्टरनी तिथे जाऊन त्याला मदत केली आणि त्याला जे आरोग्याचे पैसे उपलब्ध होणार होते त्या आरोग्याचे पैसे उपलब्ध करून घेण्यासाठी या वन विभागाच्या लोकांनी त्याच्याकडे खंडणी मागितली आणि खंडणी घेऊन त्याला ते आरोग्याचे पैसे दिले. हा तर वन विभागाचा गलथान कारभार. मी स्वतः तिथं जाऊन उभा राहून त्या बिचारा बोटकरचे पैसे स्वतः जाऊन काढून घेऊन त्या वन अधिकाऱ्यावर कारवाई करायला सांगितले. त्यावेळेस त्या बिचाराचे 60,000 रुपये त्याने स्वतःच्या खात्यात मारून घेतलेले परत मारले. ही वन विभागाची गलथान कारभार. आपल्या फॉरेस्टच्या कडाने शेत जमिनी असतात, बऱ्याचशा लोकांच्या जमिनी फॉरेस्टला लागू नयेत आणि फॉरेस्टने आता एवढ्यात केलेल्या मोजण्या त्यांच्या सरकारी भागाच्या आतमध्ये करत असताना फॉरेस्टने काय केलं, आतमध्ये बांध टाकले आणि शेजारच्या शेतकऱ्याने सांगून 2 फुटाचा बांध सरकून दिला, परंतु त्यांचं झालेलं अतिक्रमण काढून देण्यास फॉरेस्ट विभाग शेतकऱ्याचं अतिक्रमण काढून देत नाही आणि त्यांचं अतिक्रमण लगेच काढून घेतं. हा कुठला न्याय? रत्नागिरीच्या हवेला जमीन शासना फॉरेस्टची गेली आणि वर्ग आपल्या संपूर्ण जांबूत परिसर असेल, टाकळे आजी परिसरात इथली 150 एकर जमीन फॉरेस्टने वर्ग करून घेतली. हा कोणता न्याय? शेतकऱ्याच्या जमिनी काढून घेऊन जर समृद्धी हवेला जमीन जात असेल आणि ती जमीन जर आपल्या परिसरातली फॉरेस्ट विभाग काढून घेत असेल, हा कोणता न्याय? आम्हाला त्या काही समृद्धी हवेचा फायदा आहे का? आपल्या येथून 1040 हेक्टर जमीन फॉरेस्ट विभागाने कोणत्याही शेतकऱ्याला नोटीस न देता वर्ग करून घेतली, याचा आतापर्यंत कोणाला मेळ आहे का? आणि वन समिती असतील तर जवळजवळ 3500 हेक्टर क्षेत्र वन विभागाचं आहे. 3500 हेक्टरला जवळजवळ 1000 करोड रुपयाचा निधी शासन टाकतं. तो 1000 करोडचा निधी कोणत्या सांगा? पिंपरखेडला वन विभाग आहे, पिंपरखेडला वन विभागाचं क्षेत्र असताना तिथं वन विभागाने कोणत्या शासन ज्या ज्या योजना आहे, मनुष्य आपल्या समाजासाठी ज्या योग्य योजना आहे त्या कोणत्या राबवल्या वन विभागाने? फॉरेस्टचे अधिकारी गब्बर झाले आणि फॉरेस्ट हा भ्रष्टाचाराचा काळाबाजाराचा एक कारभार झाला. या फॉरेस्ट संपूर्ण अधिकाऱ्यांना त्या पिंजऱ्यामध्ये टाका आणि त्याच्यात त्यांना उसामध्ये ठेवा, त्यावेळेस ते फॉरेस्ट अधिकारी जाग्यावर येतील. त्यांनी घरी जाऊन स्वतः पंचनामे केले पाहिजे, स्वतः त्यांनी स्वतः पेपर चौकशी केली पाहिजे, मेडिकल रिपोर्ट त्यांना दिले पाहिजे. कोण करणार आहे? ज्याच्या घरचं नुकसान होतं तो व्यक्ती मुळात मनाने कमकुवत झालेला असतो. त्याला आधार देण्यासाठी आमच्यासारखे हे सामाजिक कार्यकर्ते येतात, त्यांनाही पण ते धमकी देतात, तुम्हाला आम्ही जेलमध्ये टाकू. हा कोणता न्याय? तर आज माझी वनमंत्र्याला हेच निवेदन आहे, आम्हाला बिबट्या मारण्याची परवानगी द्या. आम्ही आता या साहेबांनी सांगितलं तसं प्रत्येक ठिकाणी बिबट्या दौरा सेंटर टाकू, पण आम्हाला तुम्ही फक्त परवानगी द्या, आम्ही बिबट्याचा एक अंश सुद्धा ठेवणार नाही, त्याचा वंश सुद्धा ठेवणार नाही. काल अजित पवारांनी घोषित केलं बिबट्याची नसबंदी करायची, नसबंदी करून बिबट्या थांबणार आहे? त्याला मारायची परवानगी दिल्याशिवाय आम्ही स्वस्त राहणार नाही. आज जांबूत काय संपूर्ण शिरूर तालुका आम्ही पेटवून टाकू, पण आम्ही तू एकाही वन अधिकाऱ्याला या साथीच्या साथी मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या जर योग्य तो पूर्वी ज्यांच्या घरामध्ये अपघात झाला त्या अपघातांना योग्य तो न्याय मिळाला, त्याला त्यांचा निधी मिळाला. आणि निधी देऊन काय करतात, त्यांच्या आजही दारात बिबटे आहे, त्यांनी कोणाकडे जायचं? एवढं बोलून मी माझ्या माहिती अधिकार संघटनेच्या वतीने दोन शब्द बोल आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
या आंदोलनामध्ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.